जर तुम्ही शोधत आहात एक अशी जागा जिथे प्रत्येक क्षण असेल थ्रिलिंग आणि प्रत्येक आठवण ठरेल खास, तर नक्की या Mountain View Farms मध्ये. इथे मिळतो perfect mix relaxation, adventure आणि delicious food. Silver Day Package ₹999, स्वादिष्ट ब्रेकफास्ट, लंच आणि हाय टी. Gold ₹1500 आणि त्यातच मिळवा अनलिमिटेड 2 Veg + 2 Non-Veg starters. Stay packages: Silver ₹2000, Gold ₹2500 आणि Platinum ₹3000, ज्यात BBQ, मटण, seafood आणि Chinese cuisine मस्त आस्वाद. Adventure lovers साठी खास ट्रीट, राजमाची फोर्ट फक्त 3 तासांवर, कोंढाणे लेणी, नागनाथ बाबा 45 मिनिटांवर आणि बहिरी ट्रेक फक्त 3 तासात. Poolside fun, rain dance आणि breathtaking views, प्रत्येक क्षण बनवा unforgettable. Mountain View Farms, जिथे मजा, विश्रांती आणि आठवणी एकत्र येतात. बुक करा आणि प्लॅन करा एक मस्त getaway.